आपण साऱ्या यशस्विनीची आशा, शिकू नव्याने आत्मशक्तीची भाषा, शिकू नव्याने आत्मशक्तीची भाषा. आपण साऱ्या यशस्विनीची आशा.
आम्ही म्हणजे इथलं कष्ट करायचं तरी शेतीमध्ये काही एवढं म्हणावं असं उत्पन्न होत नव्हतं. नंतर मग मी म्हटलं आपण काहीतरी बनावं, काहीतरी करावं. नंतर मी वंदनाताई हजारे यांच्या मार्गदर्शनाने यशस्विनी गटाला जॉईन झाले. बचत गटाचे अध्यक्ष झाले. अध्यक्ष त्याच्यानंतर मोबाईल शिकल्या गेला, त्याच्यातून ऑनलाईन सगळं काही शिकले मी. आता लाखोचाही व्यवहार असला तरी मी मोबाईलमध्येच करते आणि स्वतः बँकेमध्ये जाणं येणं हे सगळं काही मी माझं स्वतः करते. 1 लाखाचे आम्ही गटाला कर्ज घेतलं, त्याच्यातून मी मळणी यंत्र घेतलं. मळणी यंत्रामध्ये आम्ही दिवसाची लाईट राहत नाही, दिवसाची लाईट नसल्यामुळे आम्ही रात्री बेरात्री केव्हाही लोकांचं धान्य काढतो. गहू, बाजरी, ज्वारी जे असन मळणी यंत्राची कामं ते इतर सगळे आम्ही काढतो. त्याच्यानंतर परत दुसऱ्या वेळेस कर्ज घेऊन आम्ही गाई घेतल्या. गाई घेतल्याच्या नंतर माझं दूध डेअरीला जातं. आता तरी ते दूध डेअरीला गेल्यामुळं आमचा आणखीनच व्यवसाय वाढत गेला. व्यवसाय वाढल्यामुळं आमची बचत गटाला यशस्विनी महिला बचत गटाला जुळल्या गेला माझा गट. त्याच्यातून आमची अजून अजून प्रगती होत गेली. त्यात आम्ही भाजीपाला करतो, काही बियाणे लागले तर कृषी खात्यातर्फे घेतो. ते सर लोक येऊन आम्हाला काही थोडंसं बरंच असं मार्गदर्शन करते. त्याच्यामुळं आम्हाला समजा सगळं काही माहिती होत गेली आणि गटामुळं होतं काय हे आम्हाला समजत चाललं. आता आज माझी जी ही प्रगती आहे ती यशस्विनी अभियानामुळे. माझ्या संसाराची मीच खरी यशस्विनी.
शिकू नव्याने आत्मशक्तीची भाषा. आपण साऱ्या यशस्विनीची आशा. आपण साऱ्या यशस्विनीची आशा.